हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर ताईनो, हा आहे शुक्रवारचा दिवस. काल गुरुवारचा उपवास सगळं झालं. जस्ट आदिती अनुष्कासुद्धा स्कूलला गेल्या आणि जसं की मुलं शाळेत गेल्यानंतर जी काही आपल्या मागची कामं असतात ती खूप जास्त असतात. एका बाजूला 1 तासाचा सगळ्यांचा मिळून स्वयंपाक आणि नंतरचे 3 ते 4 तास फक्त आणि फक्त घरातलं आवरणं हे प्रत्येकीचं सेम असतं. बघा तुम्ही सुद्धा कॅल्क्युलेट ते करा की स्वयंपाक सकाळी झटपट होतो, डबे द्यायचे असतात, सगळं व्हायचं असतं, त्याच्यामुळे आपण पटपट करतो. आणि ही सुद्धा कामं जी आहेत ना रेग्युलरची, आपली डस्टिंग क्लिनिंगची, ती सुद्धा आपण म्हणजे करतच असतो. पण तिकडे तो 1 तास कुठे आणि इकडे 3 तास कुठे, त्यातल्या त्यात आमच्या घरात तर इतका पसारा असतो, इतका पसारा, कुठं काय कुणाचं सगळं पडलेलं असतं. कारण एका संध्याकाळच्या एका टाईमपर्यंत मी घर म्हणजे 9-9:30पर्यंत जितकं होईल तेवढं मी घर आवरत असते रात्रीचं. दुसऱ्या दिवशी जे आहे ना म्हणजे त्याच्यानंतर मला व्हिडिओचं काम असतं, मला एडिटिंग असतं, सॉरी एडिटिंग असतं, मला थंबनेल सगळं माझं यूट्यूबचं काम असतं, ते मी संध्याकाळी मग करत असते. आणि तिथून पुढं आधी ती अनुष्का जर जाग्या असल्या तर मग काय बोलायला म्हणजे बोलायचं कामच नाही, इतका तो पसारा असतो. तर तेच आता मुलं शाळेत गेल्यानंतरचे रुटीन बऱ्याच वेळा मी तुमच्याशी शेअर केले. आणि इकडे मी टॉप दाखवला बरं का. तर हा टॉप माझ्या साईजनीच मी मागवलेला, कालच आलेला आणि आज म्हटलं चला घालूया, छान आहे, जरा बरा दिसतोय, म्हणजे रंग वगैरे तर टॉप खूप छान आहे, कलर वगैरे मस्त आहे, तुम्हाला आता दिसतोयच व्हिडिओमध्ये. तर तो इतका ढगळा आहे, इतका ढगळा आहे, मलाच काय कळेना. म्हणजे मी ब्रँडची कुर्ती मागवली तर एक्सेल मला बसते आणि जर अशी लोकल कुर्ती जर असेल तर डबल एक्सेल लागते. तर ही डबल एक्सेलच मागवलेली, तर किती ढगळी झाली. आणि बऱ्याच ताई वेटचा अपडेटसुद्धा मागताय, तर हो माझं वेट खरंच 5 किलोनी कमी झाले, पण होऊ दे अजून जास्त माझं त्याच्या मागं हे चाललेलं आहे. तर सगळं एकदा झाल्याशिवाय मी तुम्हाला त्याची अपडेट देणार नाही, कारण अर्धवट काही नको. कारण मीच जर आता मीच इथे मागे आजारी पडली तर माझंच ते थोडंफार राहिलं, म्हणून मग कंटिन्यू. तर हा टॉप इतका कसा लूज होतोय मला ते समजेना झाले, कारण डबल एक्सेल तर आहे पण ना काय माहिती आता. तर घरातलं सगळं लोटून झाडून केलं, काढलं आणि आता इकडे दारातली कालची रांगोळी, इतका वेळ लागतो ना काढायला. बघा काढायला वेळ लागतो पण तेवढंच मुजवायला वेळ लागत नाही म्हणतात ना, जोडायला खूप वेळ लागतं पण तोडायला चटकन एक झटका दिला की तोडतं. म्हणजे तसंच आहे हे रांगोळीचं, काढतो आपण इतका वेळ, रंग भरतो, सगळं हे करतो आणि एक झाडू फिरवला की झालं त्याचं हे झालं. तर सगळं दारातलं सुद्धा आता पारोसं काढून घेते. काल जे हळदीचं लेपन केलेलं होतं ना ते पण असं पुसून घेतलं.
तर ते कधी पुसून घेतात मला माहीत नाही. मी नेहमी हळदीचं लेपन लावते आणि दुसऱ्या दिवशी असं आपण जेव्हा उंबरठ्याची पूजा वगैरे करतो, दारातलं झाडतो, त्याच वेळेस मग मी असं ओल्या कपड्याने पुसून घेते. त्यासाठी तर मी लेपन अगदी असं म्हणजे नुसतं असं लावल्यागत करते, असं लेप देत बसत नाही त्याच्यामुळे. तर आता सगळं घरातलं पारूस वगैरे जातं काढलं आणि आता राहिलं आहे कालची पूजा काढायची. तर काही नाही, फक्त साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि हळदी कुंकू व्हायचं आणि सगळं बघा जसं मी काढून ठेवते ना तसं तसं म्हणजे ठेवलं की बरं पडतं. तर सगळं निर्माल्य काढून घेतलं, हार वगैरे भरपूर. आता इथे सुद्धा बघा किती वेळ लागतो ना हे मांडायला. काल मी म्हटलं मला 3 तास लागले माझं सगळं हे करायला आणि आज काढायला बघा. तर ही बघा, ही साडी ना मी घरात बनवलेली आहे. काही नाही, एक ब्लाऊज पीस घेतलेलं आणि ते असं आपण नाग बनवायचं बघा, पहिल्यांदा पहिले आपण एक असा फडीचा नाग वगैरे बनवायचा ना, त्याला पान असं गुंडळायचं अल्टी पलटी अल्टी पलटी करून, तसंच ते पीस असं अल्टी पलटी करून बनवलेलं आणि त्याची खूप सुंदर साडी. तर ती पिना वगैरे लावून इतकी सुंदर बसलेली ना, तर ती आहे तशीच मी आता मागच्या ह्याच्यापासून ठेवली. तर बघा अशी फोल्ड करून ठेवली आणि ती व्यवस्थित बसली. सगळं जे सुपारी सामान आहे ना, पोती वगैरे, ते सगळं ज्या म्हणजे जे वस्त्र खाली अंतरते ना त्यातच असं गोळा करून मी गुंडाळून ठेवते, जेणेकरून काय होतं पुढच्या गुरुवारी मग ते उघडलं की मांडायला बरं पडतं. तर नाही म्हटलं तर 20 मिनटं तरी इकडे गेली. आणि जे काही कलशातलं पाणी आहे ना ते असं नाही की तुळशीतच ओतलं पाहिजे आहे, आपल्या घरात जेवढी झाडं आहेत ना तेवढ्या सगळ्या झाडांना ते पाणी थोडं थोडं घालायचं. आता मी तेच इथं करते की पूजा उचलली आणि त्यातलं पैसा सुपारी तेवढं काढून घ्यायचं आणि बाकीचं पाणी खाली इकडे झाडं आहेत ना कुंड्या, तर माझ्याकडे सुद्धा भरपूर सारी झाडं आहेत बरं का. फक्त मला त्याला कोणतं खत आणि निगा राखता येत नाही, पण छान आहेत माझी झाडं. पाणी घालणं नियमानं हे मी करत असते. तर आता ते सगळं देवपूजा वगैरे झाली आणि आज आहे शुक्रवार, काल गुरुवार, आज शुक्रवार. तर शुक्रवारी पण माझा उपवास असतो. तर आज मला संध्याकाळची वैभवलक्ष्मी व्रताची म्हणजे तयारी असते, म्हणून मी जे काही आत्ता काढलेलं आहे ना गुरुवारचं ते सगळं जिथल्या तिथं व्यवस्थित ठेवते आणि सगळे तांब्याची भांडी समई वगैरे लगे हात घासून घेते, कारण मग संध्याकाळी परत शुक्रवारची पूजा, उपवास एकतर असतो, मग गडबड नको म्हणून मी त्या गोष्टीही व्यवस्थित करते. ज्या त्यावेळी ज्या त्या गोष्टी केल्या ना, मी नेहमी सांगते की खूप बरं पडतं. आळस केला म्हटलं की तो आळस मग नकोच होतो, म्हणजे खूप जास्त हे होतं डोक्याला ताप. तर रेग्युलरची जी देवपूजा आहे ना तीसुद्धा केली. तोपर्यंत सकाळी जी मशीन लावलेली ना ती झाली. आणि सकाळी कसं गिझर चालू असतो, मग गरम पाणी बऱ्यापैकी असतंच, मग अगदी उकळलेल्या पाण्यात जी काही कपडे म्हणजे गॅस कट्टा पुसलेले जे फडके आहेत ना कपडे, तर ते सगळे जे आहेत ना ते मी गरम पाण्यात उकळत्या भिजत घालते, थोडासा निरमा टाकते आणि एकदम नुसतं ब्रशचे 2 असे सरटे मारले ना तरीसुद्धा ती कपडे इतकी छान स्वच्छ, चिकट नाहीत, वास येत नाही. पण डेलीच्या डेली जी काही आहे ती पुसते. नेहमी माझ्या बाथरूम पुढे बघा कोपऱ्यावरती तुम्हाला एक कापड दिसत असेल, कारण मी किचन ओटा पुसला की सिंकमध्ये तर ठेवत नाही, मला ते गचाळ वाटतं, मी बाथरूमच्या त्यात तिथं ठेवते आणि मग सकाळी लगेचच ते असं गरम पाण्यात भिजत घातले की असे स्वच्छ निघतात. तर ते सगळे कपडे धुवून टाकले आणि आता बाथरूम, तर बाथरूमसुद्धा बघा डेलीच्या डेली थोडंसं अगदी पावडर निरमा पावडर टाकून ना चोळलं तरी ते छान निघतं. मग एकदा महिन्यातून हार्पिक किंवा कोणतंही लाल कोणतंही तुम्ही लिक्विड टाकून चांगलं घासलं की ते चकाचक दिसतं आणि रोजच्या रोज असं केलं की ते छान निघतं. तर आता चालले टेरेसवरती, कपडे तेवढे सुकत घालायला ते. आणि हो, आत्ताच्या ज्या मागच्या 5-6 व्हिडिओमध्ये जे कमेंटद्वारे भरभरून प्रेम दिले ना त्याबद्दल तुमचे खूप जास्त आभारी, खूप तुमचा सपोर्ट वाढतोय, तुमचं प्रेम वाढतंय, त्याबद्दल खूप thank you. खूप जणी ताई सजेशन देतात मला काही गोष्टींचं, ते सुद्धा मला आवडतं. मीही तुमच्याकडून खूप सारं शिकते, तुम्हीही माझ्याकडून शिकता. एकमेकींना आपण म्हणजे शिक्षकच झालो एकमेकींच्या, कारण मलाही काही गोष्टी, मी पण काय अगदी इतकी वयानं मोठी नाही आहे किंवा एवढे अनुभव मला पण आलेले नाहीत की सगळंच माझं बरोबर येईल किंवा सगळंच मी नीटनेटकं करते. बऱ्याच गोष्टी माझ्यासुद्धा चुकतात, बऱ्याच गोष्टी माझ्याकडून राहून जातात करताना काही गोष्टी. तर बऱ्याच ताई मोठ्या ज्या आहेत ना त्या मला म्हणजे कमेंट करून सांगत राहतात की हे चुकलं, म्हणजे चुकलं म्हणण्यापेक्षा असं करत जा तसं करत जा, अगदी प्रेमाने कमेंट करतात. आणि खरंच खूप ना के बराबर, एक तर तुम्हाला माहिती आहे मला निगेटिव्ह कमेंट्स येतच नाहीत, क्वचित एखादी रेअरली येते की त्याच्यावर मी असं काही करते की परत ते व्यक्ती मला कमेंटच करत नाही. पण पॉझिटिव्हमधनं शिकव, म्हणजे निगेटिव्ह कमेंट नसते पण शिकवणंसुद्धा महत्त्वाचं असतं. असं नाही की रोजच अप्रिशिएट तुम्ही मला केलं पाहिजे आहे की नाही छानच आहे छानच आहे चांगलंच आहे चांगलंच आहे, मग चुकलेल्या गोष्टी मला तरी कशा कळणार सांगा. मग तुम्ही काही गोष्टी सांगतात ना, आणि एक सांगण्याची पद्धत असते, एक जण असं व्यवस्थित सांगतं की नाही गं चुकलंय म्हणून, आणि एक असं कुचके भावनेने सांगतं तेही समजतं. पण माझा यूट्यूबच्या ताई तशा नाही आहेत, माझ्या सगळ्या ताई चांगल्या आहेत, मला प्रेमाने समजवतात की अगं गौरी असं नाही तसं, आणि मला ते खूप हे पडतं. जसं की म्हटलं चूकसुद्धा कळली पाहिजे आपल्याला, आणि मला तर असं वाटतं की नेहमी चुकीचं म्हणावं नेहमी, कारण ना मी हे सगळं जे तुम्हाला एवढं सगळं दिसतंय ना मी करते व्यवस्थित, जो नीटनेटकेपणा, जो म्हणजे सगळं स्वच्छतेचे गुण जे काही आलेलं आहे ना ते आधी मला म्हणजे आधी ते टोचून टोचून टोकून त्याचे इतके बोल खाऊन खाऊनच ते माझ्या अंगी अंगवळणी पडलेलं आहे. म्हणून मी नेहमी निगेटिव्ह गोष्टींना पॉझिटिव्ह धरते की त्याच्यामुळे माझं चांगलं होणार. भले ते व्यक्ती त्या पद्धतीने म्हणजे त्याच्या वेनं ते वाईटच, त्याच्या वृत्तीने ते वाईट मला बोलत असेल, पण मी ते घेताना माझ्याकडून चांगलं करून घेतलं ह्याचा मला नेहमी आनंद असतो की मला ज्या गोष्टी येत नव्हत्या, ज्याचे मी बोल खाल्ले, त्या गोष्टी मी पॉझिटिव्हरित्या घेतल्या आणि त्या गोष्टी मी शिकले चांगल्या आहे ना, आणि आता त्याचा फायदा मला होतोय. जेनं ज्याच्या ज्या त्या वेनं बोललं त्याचं कर्म त्याच्याजवळ, त्याला ते कधी ना कधी मिळेल. कारण जेव्हा आपल्याला असं कोण टोचून बोलतं, शिकवणं वेगळं आणि टोचून बोलणं वेगळं, तर आपल्याला कोणी टोचून बोलतं ना तेव्हा खूप जास्त रडू येतं, आणि जेव्हा आपण नवीन असतो ह्या गोष्टीमध्ये संसारात तेव्हा तर खूप वाईट वाटतं. पण असो, त्याचा फायदा मला झाला, त्याचं त्याला झाला, ज्यानं बोललं त्याचा त्याला होईल, माझा मला झाला. म्हणून मी म्हणते की नेहमी कमेंटसुद्धा अशा शिकवणाऱ्या ताईंच्या असतात की मलासुद्धा शिकायला मिळतं आणि तुम्हालासुद्धा मिळतं. तर आता बघा कपडे वगैरे सुकत घालून आले आणि ना डबा भरलेला होता शाईचा, तो म्हटलं चला गॅस कट्टा अजून काय पुसलेला नव्हता, धुतलेला नव्हता. गॅस कट्टा धुवायच्या आधी नेहमी असली ना राड्याची कामं केली की बरं पडतं, कारण आता कधी कधी काय होतं बिटरनी अजिबातच उडत नाही शितोडे बरं का. आणि कधी कधी ना असं लोणी काढताना इतकं उडतं ना, आज तसंच झालं, पातळ जरा पाणी जास्त झालं ना माझ्याकडून त्या शाईमध्ये, तर भरपूर सारं माझ्या अंगावर उडायला लागलं. म्हणून ना मी इकडे सरळ एप्रन घातलं, कारण नवीन टॉपवरती जरा टिपके पडले आणि आता लोणी म्हणजे तेलकटच झालं, मग म्हटलं तेलकटाचे ते टिपके दिसतील म्हणून. तर मला हा टॉप बघून मलाच हसू येते. चला असू दे, मी त्याला फिटिंग करेन आता माझ्या माझ्या ह्याच्यातनं. पण मला समजलं सकाळी घातल्या घातल्याच म्हणलं मी एवढी बारीक झाले का टॉप एवढा मोठा शिवला एक्सेलमध्ये काय माहिती, मलाच काय कळेना झाले. आणि चला असं टॉप तर छान आहे, मला खूप आवडला, अंग भरून आहे ना बास, तेच मला हे आवडलं. तर मग अशी मी संत्री खाल्ली, ती आंबट लागली म्हणून ती साईडला ठेवली आणि आता इथे केळ खाल्लं, कारण आज पण उपवास असतो माझा. तर आता तर पुढच्या आठवड्यात खूपच हे आहे, बुधवारी आहे चतुर्थी, गुरुवारी आहे गुरुवार आणि शुक्रवारी आहे शुक्रवार, 3 दिवस उपवास आहे. तरी माझा नियमित मंगळवार पण असतो, तो काही बघा मला वाटतंय दिवाळीनंतर ना तो माझ्याकडून सुटला, तर मी आता तो धरलेला नव्हता, नाहीतर माझे सलग पुढच्या आठवड्यात मंगळवार ते शुक्रवार 4 उपवास घडले असते, पण 3 तर होत आहेत. तर चला उपवासाची काय आपल्याला सवय, त्याचं काही नाही, जातो तो दिवस प्रत्येक. तर आता इकडे सगळी भांडी घासून घेतली आणि बघा जे काही गॅस कट्टा आहे ना तो क्लीन करून घेतला, म्हणजे पाणी ओतून सगळं धुवून घेतलं, कारण लोणी काढलेलं ते उडलेलं बघितलं तुम्ही. ते एप्रन मागं गाठ कितींदा मारली तर ती बसतच नाही, ते असं सोडलेलं आहे. तर अशा पद्धतीने बघा शांततेत निवांत कामं करायची. खरं सांगू का, आदिती अनुष्का 9ला जरी स्कूलला गेल्या ना तर आज मात्र मी हे काम खूप जास्त लेट केलेलं होतं, कारण ना कालचा जो तुम्ही व्हिडिओ पाहिला ना गुरुवारच्या ह्याचा, तर तो इतका मोठा होता ना, तर तो मला बसवता बसवता एडिटिंगला खूप सकाळी वेळ गेला, अतिशय वेळ गेला. त्याच्यामुळे सगळं माझं एडिटिंग झालं, त्याच्यानंतर तुम्हाला तो 11 वाजता व्हिडिओ पाठवला आणि त्याच्यानंतर मी हे सगळं घर आवरायला घेतलेलं. आणि मला हे रुटीन माझं मला बरं पडतं. आता ज्यांच्यात दुपारी जेवायला येणारे असतात, डबे घेऊन न जाणारे असतात, त्यांचं थोडं वेगळं पडतं, त्यांना ह्या गोष्टी पटापट त्या बायकांना आवराव्या लागतात. तसं माझं कसं होतं, मुलं सगळीजण वेळेत सकाळी गेलेली असतात आणि असं नाही की म्हणजे दिवसभर मी एकटीच असते, तर जेव्हा माझा कॅमेरा असतो ना तेव्हाच वरती कोण किंवा आजूबाजूचे म्हणजे येत नाही. आता खाली म्हणजे सासूबाई आहेत किंवा जाऊ आहे वगैरे, एकदा का त्यांना माहीत असतं माझं त्या टाईमला ते व्हिडिओ चालू असतो आणि हे चालू असतो, त्याच्यामुळे ना व्हिडिओमध्ये शक्यतो कोणी दिसत नाही, कारण त्यावेळेला ती कोणी येत नाही. आणि मग एकदा का ही कामं माझी झाली की मग मी पण तिकडं असते, कुठं बाहेर जायचं हे ते सगळं आम्ही एकत्र जातो, फक्त ते व्हिडिओमध्ये दाखवत नाही. आणि परवासुद्धा आलेली की तुझे मिस्टर म्हणजे कमेंट आली ती मिस्टर व्हिडिओमध्ये दिसत नाही, आणि त्याला 7 ते 8 लाईक होत्या. तर त्या नवीन ताईंना सगळ्यांना सांगणं असतं. आता पण भरपूर सारे नवीन लोकं जॉईन झालेले आहे. म्हणून सांगते की एकतर मीच घेत नाही त्यांना व्हिडिओमध्ये असलं तरी, आणि असलं तरी एखाद्याला नसती सवय, एखाद्या असतं शाय शाय असं स्वभावाचं की नाही त्याला बोलू वाटत. मग तसंच आहे माझ्या मिस्टरांचं, नाही एखाद्याला बोलू वाटत. आणि बाकी तर असं कधीही मला घरातल्यांचं बर्डन नाही की मला कशाला व्हिडिओमध्ये घेतलं आणि मला नको घेऊ. कॅमेरा चालू असला व्हिडिओमध्ये ते कॅप्चर झाले तर कुणाचं कधीही मला तसं बर्डन नसतं की कट कर आणि हे कर. पण मीच माझी प्रायव्हसी, माझ्या कुटुंबाची प्रायव्हसी सगळ्यांची पहिल्यापासून ठेवलेली आहे, त्याच्यामुळे मग मी शेअर करत नाही. कारण भरपूर साऱ्या ह्या 15 दिवसात नाही म्हटलं तर 300 ते 400 ताई ॲड नवीन झालेले आहेत. त्यांना असं वाटतं की घरात मग कोणीच दिसत नाही, त्याच्यासाठी मग ते येत जातात. म्हणून मी त्या ताईंसाठी सांगते कमेंटचं उत्तर की नाही, मी कोणाला मुद्दामून घेत नाही, नको कॉन्ट्रोवर्सी आणि होत जाते, नकोच. त्याच्यापेक्षा माझं हे काम तुम्हाला हे आवडतं, माझ्या जुन्या ताईंनासुद्धा माहीत आहे की त्यासुद्धा म्हणतात की करत जा, हेच तुझं काम आहे, तेच आम्हाला बघायला आवडतं. त्याच्यामुळं फॅमिली काय मॅटर करत नाही आणि प्रत्येकजणच असं बोलणारं नसतं आणि नको मलाही नाही ते आवडत. तर ठीक आहे, हे माझ्या नवीन ताईंसाठी अपडेट दिली की घरातलं कोणी का दिसत नाही, असतात सगळे व्हिडिओच्या मध्ये मध्ये कोण येत नाही. तर इकडे बघा सगळ्या फरशा पुसून झाल्या, लास्ट जवळजवळ 12:30चं टायमिंग झालं ताईंनो, आणि सगळ्या फरशा लास्ट लास्ट पुसून घेतल्या. कधी कधी काय करते ना मी हॉलचं वगैरे पुसून घेते आणि मग इकडची ठेवते, पण आज सगळ्या सरसकट पुसून घेतल्या.
चला आता कामं तर कंप्लीट झाली, पाहिलं फरशी पण पुसली, अवतार इग्नोर. 1ला 5 मिनटं कमी आहेत, घड्याळ 5 मिनटं पुढं लावलेलं आहे. 1 वाजता आजची कामं झाली, एवढा वेळ नाही होत बरं का. आज काल जो तुम्ही गुरुवारचा व्हिडिओ पाहिला ना ताईनो, तो आज सकाळी एडिटिंग केला, त्याला 2-2.5 तास माझे गेले. जसं आधी त्या अनुष्काला मी टिफिन करून दिला तसा मी मोबाईल, म्हणजे त्यांचं त्यांनी नंतर आवरलं, त्यांची बस आली, त्या गेल्या, तसा मी मोबाईल हातात घेतला आहे. 2.5-3 तास माझे ते कालचा व्हिडिओ एडिट करण्यात गेला, कारण तो किती मोठा होता तुम्ही पण काल पाहिलं. आणि तो तुम्हाला जर 22-23 मिनिटाचा येत असेल तर तो विचार करा 7-8 तासांचा होतो तो, तेवढ्या मिनिटात बसवणं म्हणजे सोपं खायचं काम नाही आहे, तरी पण तो मोठा झाला. चला तर हा बघा असा टॉप आहे आणि आता मी टॉप काढणार आहे आणि पाण्यात भिजत घालणार आहे, कारण थोडे थोडे हो का टिपके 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 ना मला दिसत आहेत इथं. कलर ना इथं तुम्हाला थोडासा डार्क पिंक कलर दिसतोय, तो कलर नाही, मजेंटा कलर असतो ना बघा, डाळिंबी कसं सांगू, मजेंटाच कलर तो आहे हा कलर टॉपचा. टॉप तर एक नंबर आहे, खिसा बिसा एकदम मोठा आहे का, एवढा मोठाच्या मोठा, हे बघा एवढा मोठा खिसा आहे. टॉप एकदम छान आहे. पण आता नाही, मी इथं थोडे थोडे ते लोण्याचे डाग पडलेत, मी धुवून टाकते. तर असं मुलं गेल्यानंतर शाळेचं माझं रुटीन असतं, त्यात शुक्रवार म्हणून आणखीन जराशी क्लिनिंग थोडीफार केलीच, त्याला काय पर्यायच नाही. चला तर आता 2 साड्या मी पिको फॉल करून, पिको केलाय, फॉल लावलाय, सगळं झालंय. त्या साड्यांना हात शिलाई घालायच्या, कारण आताशी 1 वाजले, आता काय करायचं, काय निवडायचं वगैरे नाही आहे, भाजी वगैरे संध्याकाळचं संध्याकाळी.
मग आता 1 वाजल्यापासून आदिती अनुष्का येतात 4:30ला. मग मी काय करणार? मग आता मी साड्यांना हा ड्रेस आधी आता पाण्यात घालते, थंड पाण्यात भिजत ठेवते आणि हात शिलाई घालायला घेते. मग चला बघू आता व्हिडिओ तुमच्याशी कंटिन्यू केला तर केला, नाही तर व्हिडिओचा मग इथंच एंड समजा. बाय.